एका रात्री दी के केली केली ते धाडस जर अनेक पुण्यामध्ये जर दाखवलं असत तर आम्ही तुम्हाला हात घातले असते अरे, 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 अरे। माझ्या आईला वाचवण्यासाठी अनेक हिंदू कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात आणि तुमचं काम करतात लाट शरम कशी वाटली नाही रे त्या आईची कत्तल होताना तुम्हाला इकडून जात असताना तुमच्या डोळ्यात येतात त्याची तस्करी होते लाच शरण सोडली की काय रे सगळ्यांनीच पुन्हा एकदा सांगतोय हे एक कांड परत जर घडलं तर त्याला पूर्ण सर्वस्वी त्याला लंके सारखा जातील अरे इथे आहात हे सगळं सोडून सगळं कर्तव्य पार पाडून सुद्धा तुम्ही सगळे जण गप्प आहात इथल्या हिंदू संघटनांनी वेळोवेळी त्याची कल्पना दिली काय केलं नाही पोलीस स्टेशनला मदत की सांगा आता दोन कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळं विणलेलं होतं मस्जिद पडली म्हणून तुम्हाला यश आलं असं वाटतंय सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार दोडा माग मध्ये जर असली तस्करी लव जिहाद हो जिहाद हे जर दिसून जर आले त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खात राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे अरे या सोळा जणांच्या घरी जाऊन बघा सोळा जणांच्या घरी जर गेला तर देवदेवा फोटो आहे अजून आम्ही तलवारी ठेवल्या नाहीत रे अजून तलवारी ठेवल्या नाही ती वेळ आमच्यावर आणू नका ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागली आम्ही तुम्हाला मदत केली पंचवीस वर्ष संघाच काम करत असताना इतर कार्यकर्ते आम्ही घडवले कधीच त्यांनी कायद्याचं कायदा तोडण्याचा प्रयत्न केला नाही कायद्याला धरूनच सगळ्या गोष्टी केल्या गोमांसाची तस्करी आता होत असताना एवढं मोठं आपल्या भारत राज्य सरकारनं मातेला सुद्धा या दोडामार तालुक्यात गोवंशाची वाहतूक बेकायदेशीरपणे दे गोट्यात पोसायला कि पुढे पोसा कुठल्याच पद्धतीनं इथं आम्ही सहन करणार नाही आहोत तुम्हाला शक्य झालं नाही पोलीस स्टेशनला यापुढे आलेली जर समजा दोडामार चेक पोस्ट केंद्रातलं चेक पोस्ट पार करून हे जर गाडी जर आली या दोरावांमध्ये न जे घडलं न भूट न भविष्य ते घडणार आहे आम्ही आव्हान करतोय विनंती करतोय पोलीस खात्याला एक गाडी जर चेकपोस्ट वरून जर कुठली गेली तर ती गाडी राहणार नाही आम्हाला हल्लीच्या दिवसात काही राजकारणी आम्हाला बरेच हे द्यायला लागले सल्ले द्यायला लागले तुम्ही याव करा करा चौदा हिंदू कार्यकर्ते तुमच्याकडे नव्हते तुमचे नाही हिंदूंच्या रक्षणासाठी तुमच्याकडे जबाबदारी नाही तो काय तरी यापुढे हिंदूंना सल्लाची गरज नाही तुमच्या राजकारणाची तुमच्या चारण्याचे मेंबर नाही हो अनेक वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते आज चार पाच दिवस झालेत या मुलांच्या पाठीशी सोळा दिवस राहिले अनेक कार्यकर्ते आहेत कदाचित ते भाजपचे मेंबर असतील पण ते माझं चेतन माझा भाऊ लागतो वैभव माझा भाऊ लागतो जिबळ माझा भाऊ लागतोय म्हणून उभ्या राहिले सगळ्यांनी राजकारण सुरू केली आमची मागणी आहे भारत सरकारकडे आणि भारत सरकारने ती केली पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे म्हणून सगळ्या हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे बरेच वेळ आम्ही उभे आहोत भाषण करण्याची वेळ नाही सोळा जण सुटतील आणि सोळा जणांचा यंदाच्या सत्काराय होतील या सोळा जणांच्या पाठीशी हिंदू रक्षा महासमिती हिंदू रक्षा महा समितीत आम्ही आवाहन करतो सगळ्या गोव्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटनांना सामील व्हा गोरक्षेची जबाबदारी आता पोलिसांची जबाबदारी आमची आहे आणि त्यासाठी त्यासाठी हिंदू रक्षा महाआघाडी कुठल्याच प्रकारे मागे राहणार नाहीये आम्ही कधीच पोलिसांचं वाईट कधी निवडलं नाही त्यांच्या आड कधी आलो नाही पण जे पंचवीस तारीखला रात्रभर सगळ्यांना कोंडून बाजूला ठेवून दरवाज बंद दरवाजाचा आड जे षडयंत्र असलंय त्याचा निषेध करतोय पुन्हा एकदा सगळ्या मागण्या सरकारनं ताबडतोब आमच्या मान्य कराव्या ताबडतोब माननीय मुख्यमंत्री गोवा राज्य प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि नितेशजी रणे साहेबांनी आम्हाला तात्काळ भेट दिली पाहिजे आमच्या मागण्या कारण दोडाबा तालुक्यातून तस्करीची गोमातेची होत आहे आज एक गाडी कोणी अरे मला एक सांगा केंद्र कट्ट्यापर्यंत कशी आली एवढी तुमच्यावर कळकळ कशी काय का म्हणून गाडी चेकपोस्टवर वर ठेवा करणारे पंचनामा हे न समज नाही पद आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे काय आम्ही हे आहोत मिंग्या कुणाच्या पक्षाचे की आणि कोणाचे आणि पोलीस चालू शकतो नाही अरे वा मग आम्हाला शाळेत पोहोचवा नाही येणारे भीती आहे वाटेत वा, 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 वा। आम्हाला आमच्या माता भगिनी ना रात्रीचा उशीर जर झाला सोडायला येणार आहे या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही या जे ज्या पद्धतीनं ही चुकीच्या पद्धतीनं जी प्रकरण प्रकरण हाताळलं गेलं याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं आहे आमचं व्यक्तिगत तुमच्याशी वाईट पण नाहीये अरे धर्मांतरणाच्या प्रकरणामध्ये पंधरा जणांना ज्यावेळी मारलं गेलं त्या आपापसात आप भेटले दळी आमच्या देवदेवतांवर नाचत होते एकदम कुदकुदत होते आणि ज्या वेळेला त्यांच्या आपापसात भांड्यात आली डोकी फोडली आम्ही त्यांना पकडून पोलीस स्टेशन वर ज्यावेळी नेलं त्यावेळेला अकरा कार्यकर्त्यांना आत्महत्या कुठल्या कुठल्या त्या डोंबी पडून बॅग कोणी आणली रे अनेक कार्यकर्त्यांना ज्या वेळेला तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न करताय आम्ही अटक करायला आम्ही अटक करून घ्यायला आजही तयार आहोत सगळे हिंदू बांधव इथे जर तुम्ही एकदा तरी येऊन सांगणारे होय या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही खरोखरच उभे आहोत म्हणून म्हणून सगळ्यांना विनंती करतोय हिंदू रक्षा महा समिती आता पेटून उठणार आहे या पुढच्या आठवड्यात आमचे कार्यकर्ते सुटल्यानंतर त्यांचा यश सत्काराचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी इथल्या माता भगिनींची राहील आणि त्यांनी आपला मुलगा म्हणून आपला भाऊ म्हणून त्यांना पदवी घ्या त्यांच्या बरोबर हिंदू कार्यकर्ते या पुढे रस्त्यावर दिसती आता नुसत्या रस्त्यावर फक्त आता पुरुष मंडळी कार्यकर्ते नाही यापुढे माता भगिनी उभ्या राहतील आणि ती लंका ती जाळ्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना एका क्षणाच्या हाकेवर तुम्ही सगळेजण आलात तुमची गाडीची व्यवस्था करण्यासाठी आमच्याकडे काही नव्हतं तुम्हाला इकडे खायला द्यायला सुद्धा आमच्याकडे काही नव्हतं तुमच्यासाठी कुठली तरी सोय आणि करणार बसायला वगैरे आमच्याकडे काही नव्हतं कारण फक्त एकच ध्यास होता की आमचे सोळा बांधव जे आहेत ते काल येतील म्हणून आशेनं आम्ही सगळे डोळे लावून बसलो होतो पण दुर्दैवानं या पोलीस खात्यानं जे एवढे कडक त्यांच्यावर कायदे जे लावले त्याला सुटायला आणखीन काळ जाईल पण त्यांच्या पाठीशी इतकी सगळी शक्ती मातृशक्ती युवा शक्ती ज्येष्ठ शक्ती आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहूया ज्या कुटुंबीयांना काही जर त्रास जर असेल चार कुटुंबामध्ये पाच कुटुंबामध्ये जा आम्ही जाऊन आलो एका कुटुंबात गेल्यानंतर वडिलांना कॅन्सरचा आजार त्या बिचाऱ्याला आई नाही एकोणीस वर्षांचा तो बाळ त्याचं ऍडमिशन सुरू ऍडमिशन घेऊन त्याचं कॉलेज एक तारीखला सुरू झालंय आणि वडील वडिलांकडे खाण्यापिण्यासाठी पिण्यासाठी सुद्धा काही नाहीये अशा पोरांना तुम्ही धांबून ठेवून त्यांच्यावर जी कलम लावली आम्ही सुद्धा कधीतरी भविष्यात या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहोत पूर्णपणे हिंदू रक्षा महाआघाडी हे सगळे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या पाठीशी खंबीर आहे सोळाही जणांपैकी जर कुणाला जर अडचण जर लागली अडचण जर भासली तर इकडे मी स्वतः श्रीराज गोपाळ गावडे जोडामार्ग मध्ये राहतोय इथले तमाम हिंदू कार्यकर्ते ज्यांना आपण आपापसात ओळखत असाल एक नुसता जरा क्षणाचा विलंब न करता तुमच्या जवळ पोचलं जाणार तुमची मदतीसाठी सगळे कार्यकर्ते धावतील इथं अनेक राजकीय कार्यकर्ते आहेत ते राजकीय नव्हे ना त्यांची नावं जर घेतली तर एका पक्षाचे होतील म्हणून आम्हाला भीती वाटते कारण राजकारण राजकारण करण्यासाठी टपलेले आहेत बरेच जण कारण ते बीजेपी सोडू शकले नाही किंवा या करू शकले नाही त्या करू शकले नाही अरे ज्या दिवशी तुमच्या आया बहिणीनं उचलून घेऊन जातील ना त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल इथे काय आहे ते आपण सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय ज्या ज्या वेळेला हिंदू रक्षा महागाडी इथं हात मारेल त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी बहुसंख्येने इथं उपस्थित राहूया दोडा भाग मध्ये हिंदू हिंदूच्या बाजून सगळे उभं राहणाऱ्यांचं स्वागत असेल आणि हिंदू राष्ट्राच्या विरोधात जर कोणी खेळ जर करत असेल तर त्याच तोडीचा उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आहोत छत्रपती शिवाजी महाराज की Сделай! <говор> <говор> <говор>